नमस्कार, मी छाया चव्हाण, कृषी सहाय्यक, अवसरी खुर्द येथे कार्यरत आहे. तर आज या ठिकाणी तुकाराम बबन टेमकर यांच्या शेतामध्ये आपण CRA तंत्रज्ञान पद्धतीने नारळ या फळझाडाची लागवड करणार आहोत. तर CRA तंत्रज्ञान म्हणजे हवामान अनुकूल आधारित शेती पद्धती. या शेती पद्धतीचा विकास तमिळनाडू कृषी विद्यापीठाने केलेला आहे. तर ह्या शेती पद्धतीमध्ये आजकाल काय झालेलं आहे का, हवामान आधारित शेती पद्धतीमध्ये बदल होत चाललेला आहे. दुष्काळ सदृश हवामान निर्माण होत आहे. दुष्काळ येतोय, पूर येतोय. हवामान कधी कोणतं असेल हे सांगू शकत नाही. त्यामध्ये फळझाडांच्या दृष्टीने उपयोगी असे हे तंत्रज्ञान आहे. ह्या पद्धतीने फळझाडाची जर लागवड केली तर फळझाडांना त्याचा भरपूर असा मोठ्या प्रमाणात फायदा होत आहे. तर या पद्धतीने आपण फळझाडांची लागवड करणार आहोत. आज या ठिकाणी तुकाराम बबन टेमकर यांच्या शेतामध्ये आपण 40 नारळ या फळझाडांची लागवड करणार आहोत. तर हे तंत्रज्ञान कसं करणार आहे हे त्यांच्या तोंडूनच ऐका.
तुकाराम बबन टेमकर, अवसरी खुर्द, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आज अवसरी या ठिकाणी मी माझ्या शेतामध्ये 40 नारळांच्या झाडाची लागवड करत आहे. ही अवसरीच्या कृषी मॅडम छाया चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली याची लागवड करत आहे. आपण हे CRA तंत्रज्ञान याच्यानुसार करणार आहोत. याच्यामध्ये आपण पहिल्यांदा 2 बाय 2चा खड्डा खणून घेतलेला आहे. त्याच्यानंतर CRA तंत्रज्ञान म्हणजे 2-2 फुटाचे चार पाईप घ्यायचे 2 इंची आणि ते चार कोपऱ्यात चार टाकायचे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये पहिली BSC powder टाकणार. BSC powder टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थायमीट टाकणार थोडं. थायमीट टाकल्यानंतर थोडंसं मीठ, अर्धा किलो मीठ टाकणार एका खड्ड्यात. त्याच्यानंतर थोडंसं शेणखत टाकणार. त्याच्यानंतर थोडी माती टाकणार. त्याच्यानंतर मध्ये नारळाचं झाड लावणार. झाड लावल्यानंतर पूर्ण माती टाकून ते भरून घेणार. त्याच्यानंतर आपण CRA तंत्रज्ञान म्हणजे चार बाजूला जे चार पाईप लावलेत, त्याच्यामध्ये एका पाईपामध्ये पहिलं शेणखत भरणार 25%. त्याच्यानंतर वरून बारीक रेती वतणार. असं चारही पाईपामध्ये 25% पहिलं शेणखत भरायचं, त्याच्यानंतर रेती टाकायची. त्याच्यानंतर पूर्ण झाड लावल्यानंतर झाडाला थोडं पाणी वाटायचं आणि पाईप हलवून आपण काढून घेणार. CRA तंत्रज्ञान म्हणजे वातावरणातल्या बदलामुळं झाडाला समजा दुष्काळ आला तर त्या कमी पाण्यामध्ये ते झाड आधी एकदम चांगलं उत्पन्न देतं. हे तंत्रज्ञान तामिळनाडू या ठिकाणी विकसित झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण ही 40 नारळाची झाडं लावत आहोत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.